नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अभ्यास केंद्रातील सुंदर अशी व्हरायटी जिचा उपयोग आपण आपल्या बंगल्यासमोर, घरासमोर किंवा परसबागेत किंवा जिथं गार्डन डेव्हलप करायचं आहे अशा ठिकाणी आपण ती व्हरायटीचा उपयोग करू शकतो. त्या व्हरायटीचं नाव आहे स्वर्णरेखा. अगदी अंकुचीदार पानं, वर्षभर हिरवीगार अशी असणारी ही वनस्पती किंवा आंब्याचं झाड आहे की जे अगदी हिरवटपणा त्याच्यात ठासून भरलेला आहे आणि त्याचबरोबर त्याच्या अंकुचीदार पानांमुळे गार्डनचा फील येणारी अशी व्हरायटी आहे. आणि त्या व्हरायटीला आपल्याला गार्डनचा फील तर येतोच, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाला भरपूर सारे आंबे खायला मिळतात. अशी एकमेव व्हरायटी म्हणजे स्वर्णरेखा, ज्याचं गार्डन पण तयार करता येऊ शकतं आणि आपल्याला आंबेसुद्धा आपल्या कुटुंबाला खायला मिळू शकतात. अशी सुंदर अशी व्हरायटी मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे, त्याचं फ्लावरिंग पण दाखवणार आहे. आत्तापर्यंत बरेच लोक म्हणतात की म्हणायचे की सर तुम्ही स्वर्णरेखाचं फ्लावरिंग दाखवा, स्वर्णरेखाचं फ्लावरिंग दाखवा. तुम्ही नेहमी म्हणता की आम्हाला घरासमोर, बंगल्यासमोर किंवा परसबागेत किंवा ज्यांना कुठं कुठं शोची झाडं लावायची असतात तर अशा ठिकाणी जर ही स्वर्णरेखा लावली तर आपल्याला, तुम्ही तर झाडं दाखवलेलंच आहे, परंतु त्याचबरोबर त्याला फ्लावरिंग कसं येतं किंवा आंबे लागतात किंवा नाही तर तुम्हाला दाखवतो प्रत्यक्ष. बघा ही व्हरायटी जबरदस्त असं फ्लावरिंग आलेलं आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण झाड भरलेलं आहे, प्रत्येक पानाला फ्लावरिंग आलेलं आहे, अगदी जबरदस्त. हे बघा पूर्ण अशी भरून निघलेली आहे ही व्हरायटी, पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण झाडच्या झाड मोहराणी बहरलेलं आहे. क्लोज प्लांटेशन मध्ये आपण प्लांटेशन केलं आहे तीन फुटावर, ते पण दाखवतो. हे बघा तीन फुटावर आपण लागवड केलेली आहे. बरेच लोकांना डाऊट असतो की तीन फुटावर ही नसेल, कॅमेऱ्यात जास्त अंतर दिसतं, तर प्रत्यक्ष मित्रांनो या प्रत्यक्ष बघा तीन फुटाच्या लागवडी आहेत ह्या. तीन बाय दहा मध्ये अभ्यास केंद्रामध्ये आपण प्लांटेशन केलेलं आहे आणि जबरदस्त फ्लावरिंग आलेलं आहे स्वर्णरेखा या व्हरायटीला. अगदी सुंदर अशी व्हरायटी आहे. तर नक्की तुम्हाला घरासमोर किंवा आपल्या गार्डनमध्ये लावायची असेल तर ही सुंदर अशी व्हरायटी आहे. नक्कीच ही माहिती शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला आपल्या घरासमोर अशी सुंदर व्हरायटी लावता येईल की जिचं गार्डन बेस म्हणजे गार्डनसारखं झाड पण दिसेल आणि त्याचबरोबर तुम्हाला चांगली फळंसुद्धा चाखायला मिळतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.